नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपल्या चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. बघा, आपल्याला तीस ऑक्टोबर रोजी अक्षय आवळा नवमी साजरी करायची आहे. आता अक्षय आवळा नवमी का साजरी करायची आहे, तर अक्षय आवळा नवमी याच्यासाठी साजरी करायची आहे मैत्रिणींनो की आपल्याला आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि भगवान शंकरांचे वास असतो आणि माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून आपल्याला ह्याची भक्ती करायची आहे आणि आपल्याला अनेक ह्या झाडापासून फायदे मिळतात. आता हे धार्मिक महत्त्व तर आवळ्याच्या झाडाचे आहेच, त्याचबरोबर आयुर्वेदिक गुणधर्मही ह्या आवळ्याच्या झाडामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात मैत्रिणींनो. त्यासाठी आपल्याला लक्ष्मी प्राप्ती व्हावे, आपले कल्याण व्हावे, प्रगती व्हावे यासाठी आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे आणि लक्ष्मी प्राप्ती करून घ्यायची आहे. हे छोटे छोटे उपायच असतात की ज्याने केल्याने आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये फरक पडत असतो. कारण आपण उपायच केले नाही, काही पूजाच केल्या नाही तर आपल्याला फळ कसं मिळणार? म्हणून आपल्याला ह्या पूजा जे असतात छोटे छोटे लावलेले आहेत आपल्याला सण, त्याचा आपल्याला फायदा उचलून घ्यायचा असतो. त्याच्यामध्ये आपल्याला त्या सेवा करायच्या असतात आणि त्याचा आपल्याला फायदा होत असतो. आणि ही पूजा आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे आणि ती तीस आज तीस ऑक्टोबर आहे. आणि मी बघा छोटंसं आवळ्याचं झाड विकत आणलेलं आहे. काही नाही, शंभर रुपयापर्यंत आवळ्याचं झाड विकत मिळतं मैत्रिणी. फायदे असतात आणि वेळोवेळी त्याची पूजा आपल्याला करावी लागते. तर आज प्रदोष काळामध्ये मी तीस ऑक्टोबरला कशी पूजा केलेली आहे त्या ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवणार आहे. तशीच पूजा तुम्हाला येणाऱ्या अक्षय आवळा नवमीला जरूर करायची आहे. तर चला आपण पूजाला सुरुवात करूयात आणि बघूयात पूजा कशी करायची ते.
बघा, आता प्रदोष काळ झालेला आहे मैत्रिणींनो आणि मी येथे पाटावरती आपलं जे आवळ्याचं झाड आहे ते मांडून घेतलेलं आहे आणि पाटाभोवती आपल्याला झाडाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे. छोटीशी का होईना परंतु रांगोळी जरूर काढायची आहे, कारण आपल्याला कोणतीही पूजा आपल्या रांगोळीशिवाय पूर्ण होत नाही. पवित्रतेचं एक प्रतीक म्हणून आपल्याला रांगोळी काढायची आहे. प्रत्येक पूजेला रांगोळीला भरपूर असा मान असतो. त्यामुळे आपण म्हणतो ना की पाच बोटाची का होत नाही परंतु रांगोळी जरूर काढायची आहे. जशी येत असेल तशी रांगोळी काढा. मी येथे साधीच रांगोळी काढून घेतलेली आहे. तुम्ही शुभचिन्हही काढू शकतात. आपल्याला जसं वाटेल तशी आपल्याला रांगोळी जमेल तशी काढून घ्या. हा, बोटाने हाताने येत असेल तर तशी काढा किंवा जे रेडीमेड शा साचे मिळतात त्याने जर काढता येत असेल तर त्यानेही तुम्ही काढा. नसेल तुम्हाला असं बोटाने जमत तर मैत्रिणींनो बघा, मी इथे हाताने अशी साधी रांगोळी काढून घेतलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये कलर भरलेले आहेत.
आणि कलर भरल्यामुळे अतिशय सुंदर अशी रांगोळी आपल्याला तयार झालेली आहे आणि तेवढीच आपली पूजा रांगोळीने सुंदर अशी दिसते मैत्रिणींनो. त्यामुळेच आपलं पूजेतील रांगोळीचं स्थान हे काही अनेकच प्रकारे असतं. आता बघा, आपली रांगोळी तयार झालेली आहे आणि हे बघा, आवळ्याचं झाड हे आपल्याला काही महाग नाही मिळत, शंभर रुपयापर्यंत मिळतं मैत्रिणींनो. असं आवळ्याचं झाड एकदा विकत आणलं की आपल्याला पूजाला ते नेहमी करता कामं येत असतं. आणि आता बघा, प्रदोष काळ व्हायला लागलेला आहे, चंद्रमामा निघालेले आहेत आणि दिवाबत्ती मी करून घेतलेली आहे. माझ्या टेरेसवरचं हे दृश्य आहे. आता आपण पूजाची जी ताट घेतलेलं आहे त्याच्यामध्ये बघा प्रसाद म्हणून पेढा घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे, हळदी कुंकू घेतलेला आहे, तुपाचा दिवा घेतलेला आहे आणि मी दोरा वस्त्र म्हणून लाल दोरा बांधायला घेतलेला आहे, धूप घेतलेला आहे, अगरबत्ती घेतलेली आहे आणि काही अक्षदा येथे घेतलेल्या आहेत आपल्याला दिव्याला आसन द्यायला आणि वाहायला. आणि फुलं पण मी घेतलेली आहेत आणि असं पूजेचं ताट मी तयार करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पे पेढ्याचा प्रसाद नसेल तर तुम्ही गूळ म्हणूनही प्रसाद ठेवू शकता मैत्रिणींनो. माझ्याकडे होता म्हणून मी ठेवलेला आहे. आता आपण सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घेऊ, कारण आपले कोणतेही शुभ कार्य हे दिवा आपल्याला प्रज्वलित केल्यानंतरच करायचे असते, कारण अग्नीच्या साक्षीने आपण प्रत्येक काम हे करत असतो. त्याच्यामुळे दिवा आपला प्रज्वलित झालेला आहे. आता दिव्याला आपण हळदी कुंकू वाहून घेऊ. सर्वात प्रथम मी अगोदर आसन दिलेलं आहे आणि त्यावरती मी दिवा ठेवलेला आहे, कारण बिना आसनाचा दिवा ठेवायचा नसतो मैत्रिणींनो. नंतर आपण त्याला हळदी कुंकू लावणार आहोत. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर फूल आपण अर्पण करणार आहोत, कारण आपल्याला सर्वात अगोदर दिव्याचीच पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बाकीची पूजा करायची आहे. आता इथे प्रसाद मी ठेवण्यासाठी भरीव मंडल तयार करून घेतलेला आहे आणि त्यावरती प्रसाद ठेवलेला आहे, कारण आपल्याला मंडल तयार केल्यानंतरच प्रसाद ठेवायचा आहे. आता धूप दीप आपल्याला लावून घ्यायचा आहे. दीप तर आपण लावलेला आहे, परंतु आता धूपही आपल्याला लावून घ्यायचा आहे. धूप लावल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला झाडाला चंदन लावायचे आहे. तुमच्याकडे चंदन असेल तर नक्कीच तुम्ही चंदन लावा. मी इथे चंदन लावून घेतलेलं आहे. नंतर आता हळदी कुंकू मी झाडाला अर्पण करत आहे. हळदी कुंकू लावलेला आहे मैत्रिणींनो, आणि आपल्याही मस्तकी ते हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आता आपण वस्त्र कसे परिधान करायचे, कसे अर्पण करायचे, तर एक धागा आपल्याला या झाडाला बांधायचा आहे. बघा, घटमाळीचा जो धागा असतो ना, तो रोली म्हणून म्हणतो आपण. कलाव्याचा जो धागा असतो तो आपल्याला इथे झाडाला बांधायचा आहे, म्हणजे आपले वस्त्र अर्पण केल्याचे फळ आपल्याला मिळत असते. आता आपल्याला धूप दाखवायचा आहे, म्हणजेच आपल्याला दीप लावून झालेला आहे. आता धूप आणि अगरबत्ती आपल्याला लावायची आहे. धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी असा साधा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
नसेल येत तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला धूप दीप दाखवत आहे, असे सरळ म्हणायचे आहे हात जोडून. आता फुल अर्पण केलेलं आहे आपण आणि दिव्याने आपण ओवाळून घेत आहे झाडाला आणि म्हणजेच आपण आरती करत आहोत. आणि ओवाळून झाल्यानंतर आपण आरती झाडाला द्यायची आहे, आपण स्वतः घ्यायची आहे. आणि आता आपली साधी पूजा अशी झालेली आहे झाडाची आणि ज्या अक्षदा आहे त्या मी येथे झाडाला अर्पण करून घेत आहे, फुलंही अर्पण करून घेतलेले आहे. आणि आता मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि झाडाला आपल्या प्रार्थना करायची आहे. आणि बघा, आता जे नैवेद्य ठेवला होता तो आपल्याला दीप धूप दाखवल्यानंतर आपण नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं आपल्याला म्हणायचं आहे आणि देवाला नमस्कार करायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहू दे, आपल्या मुलांची प्रगती होऊ दे, आपल्या पतीची प्रगती होऊ दे, घरात सकारात्मक वातावरण राहू दे, आनंदी वातावरण राहू दे, अशी प्रार्थना मनोभावे करायची आहे. आणि बघा, आपली सुंदरशी अशी आपण पूजा, साधीच पूजा परंतु भरपूर फळ देणारी अक्षय आवळा नवमी आहे मैत्रिणींनो. आणि ही पूजा आपली संपन्न झालेली आहे. जरी तुम्हाला ही पूजा करणं ह्या वर्षी शक्य झालं नसेल तरी तुम्ही पुढच्या वर्षी ही अवश्य पूजा अशी करावी. बघा, आवळ्याचं झाड हे अतिशय गुणधर्म असलेलं आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असं झाड आहे. अनेक पूजा अशा असतात की ह्या झाडाच्या आपल्याला कराव्या लागतात, असे सण असतात. त्यामुळे एकतरी झाड मैत्रिणींनो आपल्या घरामध्ये आपल्याला आणूनच ठेवायचं आहे. आणि ज्या ज्या वेळेस असे प्रसंग येतील की आवळ्याच्या झाडाची पूजा आपल्याला करायची असेल त्यावेळेस आपल्याला घरामध्ये झाड असले की शोधायला जायचं काम नाही. आणि बघा, आता आपल्याला प्रदोष काळामध्ये आपण ही पूजा केलेली आहे. बघा, आकाश कसे निळे दिसत आहे माझ्या टेरेसवरून आणि चंद्रमामा आपल्याला स्पष्ट असा दिसत आहे. आणि प्रदोष काळामध्ये आपली पूजा अशी संपन्न झालेली आहे माता भगिनींनो, कारण ही पूजा प्रदोष काळामध्येच करण्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान असते, म्हणून ही पूजा आपण प्रदोष काळामध्ये केलेली आहे. ज्यांची पूजा तीस तारखेला झालेली नसेल त्यांनी दुसऱ्या दिवशी एकतीस तारखेला आपल्याला एकतीस ऑक्टोबरला दहा वाजून तीन मिनिटांपर्यंत हा मुहूर्त आहे, तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ही पूजा करू शकता. यथाशक्ती तुम्ही जशी पूजा करतात तशी करायची आहे मैत्रिणींनो, परंतु आपल्याला ही आपल्या कल्याणासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी पूजा आपल्याला करायचीच आहे आणि याने भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला फरक पडतो. तुम्ही जरूर करून बघा. आता आपल्याला आवळा म्हणून ह्या दिवशी प्रसाद ग्रहण करायचा आहे. घरातील सर्व सदस्यांनी एक आवळा त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे आणि प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायचा आहे.
तर बघा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.